आर्थिक नियोजन अधिवेशन सुरू आहे. त्या अधिवेशनामध्ये आदरणीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी कोरेगाव नगरपंचायतीच्या विषयासंदर्भात जे लक्षवेधी केली, जो विषय मांडला आहे, त्याच्या संदर्भात कोरेगाव नगरपंचायतीतील विद्यमान जी सदस्य आहेत त्यांनी जो गदारोळ केला, चुकीचा विषय मांडले, त्याचा मी सर्वात प्रथम त्याचा निषेध करतो. मी त्यांना एक आव्हान करतो की जर आपण दोन हजार बावीसपासून आजपर्यंत तीन वर्षे हा कारभार करत आहे, का कारभार करत असताना या ठिकाणी बसलेले बरेच लोक ह्या त्या कोरेगाव नगरपंचायत असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्यावेळी त्यांनी त्या याचा प्रतिनिधित्व केलं होतं. ते प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी कधीही मी ह्या पार्टीचा आहे, मी ह्या पक्षाचा आहे, मी ह्याचा आहे असाही कधीही केला नाही. राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं इलेक्शन झाल्यानंतर इलेक्शन त्या ठिकाणी त्यांनी संपवलं आहे. आजच्या मितीला ब बघितलं गेलं तर राष्ट्रवादी पार्टीचे तीन चार सदस्य आले होते. एका सदस्याला त्यांनी तुला विकास कामं देतो, तुला निधी देतो म्हणून त्यांनी तिकडं नेलं. पण निष्ठावंत जे ती सदस्य आज सुद्धा आमदार शशिकांत शिंदे साहेबांसोबत आहेत आणि त्यांच्या वार्डात यावेळेस लोकशाहीनं जे निधी आला पाहिजे, जो नगरपंचायतीचा त्यांचा हक्काचा निधी आहे, तो निधी मिळवत असताना त्यांना सत्तेच्या जोरावर ते निधी कुठेतरी हाणून पाडण्याचं काम हे सत्ताधारी या ठिकाणी करत आहेत. त्याच प्रमाणे आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी पाच कोटी रुपये सर्व विभागासाठी मंजूर केले होते. तो हे कोरेगावसाठी केले होते, ते कुठल्या बाहेर गोळवाडी सुलतानवाडी ह्यासाठी केले नव्हते. ते सुद्धा पैसे यांनी सत्तेच्या जोरावर एका या ठिकाणी खर्च करून दिले नाही. परत आदरणीय खासदार, माजी खासदार श्रीनिवास पाटलांनी सुद्धा एक कोटी रुपये त्या काळी मंजूर केले होते. ते पैसे अजून नगरपंचायतीकडे वर्ग आहेत, पण ह्यांनी ठराव न देता ते पैसे खर्च करून दिले नाही. ही गोष्ट आम्ही विद्यमान आमदारांच्या पण कानावर घातली होती. विद्यमान आमदारांना त्यांना सूचना दिल्या तरी त्यांचा आदेश धुडकावून त्यांनी आमच्या जे तीन सदस्य त्यांना तो ठराव आज काय त्यांनी दिला नाही. दुसरी गोष्ट, ते तुम्ही तीन वर्ष विकास कामं करत आहे आलाय, ती अख्ख्या गावानं सगळ्यांनी बघितले, कुठं कुठं विकास कामं झालेत, कशी झाली आहेत, कुठल्या कामाला किती निधी झाला, ही सगळ्या गावानं ते बघितलंय. आज आमदार शशिकांत शिंदे साहेब असेल किंवा आज जनतेतनं तुम्ही जर फिरला तर एक दबक्या आवाजात सगळ्यांची चर्चा आहे की ह्या हे विकास काम झालं, खरंच या विकास कामाला एवढा खर्च झाला असेल का किंवा हे काम एवढं आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टीची सगळ्या जनतेतनं ज्यावेळेस उठाव आला त्यावेळेस आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी त्याची लक्षवेधी केली. आपण जर खरंच विकास काम केला असेल किंवा भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही त्या गोष्टीला घाबरता काय? आणि जर एवढंच हे जर असेल तर मी तुम्हाला एक आव्हान करतो की तुम्ही तुम्ही जर एवढ्या धुतल्या तांदळाचा असाल तर तुम्ही वेळ,
ठिकाण.
ठिकाण, तारीख सांगा, आम्ही त्या ठिकाणी हे सर्व विरोधी पार्टीतली लोक तुमच्या तिथे येतो आणि जे काय व्हायचं नाही आपण समोर समोर चर्चा करू. तुम्ही पण हे करा, तुम्ही जर एवढा धुतल्या तांदळाचा आहे ना, तुम्ही जर भ्रष्टाचार केला नसेल ना तर आपण समोर समोर घेऊ, जुना मोठा स्टँडवर ते ही लावूया आणि ते टाकून आपण सगळ्या जनतेच्या समोर ही घेऊया.
तुम्ही जे आव्हान दिले.
तुम्ही जे आव्हान दिलंय. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं सांगतो की ह्याला येऊन देणार नाही, त्याला येऊन देणार नाही, ही लोकशाहीतली गोष्ट नाही, ही लोकशाहीला लोकशाहीतला विषय नाही की ह्याला येऊन देणार नाही, कोण कोण येणार. आणि तसं जर असेल तर आम्हाला सांगा, आम्हाला कोणाला येऊन द्यायचं नाही, कोणाला यायचं आहे ते आम्ही त्याला फार खंबीर आहे. तुम्ही आम्हाला शिकवायचं नाही की ह्याला येऊन देणार नाही, त्याला येऊन देणार नाही. दुसरी गोष्ट, आज जर कोरेगावमध्ये जर बघितलं तर सगळ्यात म्हणजे तुमच्या विकास कामापेक्षा ह्याच्यापेक्षा तुमचा ह्याचा विषय फार ऐरणीवर आहे पोलिटिशियनचा. म्हणजे प्रश्न काय झाला आहे की आज जी गुंडगिरी चालू आहे किंवा अवैध धंदा चालू आहे, कायदा सुव्यवस्थेचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्याकडं प्रशासन काम करत असताना त्यांच्यावर जो दबाव येतोय तो सुद्धा विद्यमान लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून त्यात हे करावं. लक्ष तुम्हीच घालताय, ते लक्ष फक्त घालू नका, आमची एवढी तुम्हाला विनंती आहे.